दलित, मुस्लिम, ख्रिश्चन, आदिवासी इत्यादी अल्पसंख्याकांवर वाढत्या हल्ल्याने विरोधात भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे पैठण गेट येथे निदर्शने करण्यात आली. बेटवड जामनेर येथील सुलेमान खान यांच्या खुनाचा तपास उच्च न्यायालयाच्या निरीक्षणात झाला पाहिजे, अशी मागणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाने केली आहे.
भाजपा आर एस एसने गेल्या अनेक वर्षांपासून काही बहुजन हिंदूंच्या डोक्यात मुस्लिम, ख्रिश्चन आणि दलितांबद्दल द्वेष निर्माण करून त्यांच्यावर हल्ले होतील अशी परिस्थिती निर्माण केली आहे. दाढी टोपी बघून हल्ले करणे, शिक्षण घेत असणाऱ्या मुस्लिम, दलित, ख्रिश्चनांना मारहाण करणे, मॉब लिंचिंग करून त्यांचा खून करणे, मस्जिद, विहार आणि चर्चवर हल्ले करणे असे प्रकार वाढले आहेत. हल्ले करणारे सर्वसामान्य घरातले असतात आणि हल्ले करायला लावणाऱ्यांची मुले परदेशात शिक्षण घेतात अशी परिस्थिती आहे. याबाबत जनजागृती करण्यासाठी भाकपाने पैठण गेट येथे निदर्शने केली. यावेळी अल्पसंख्याकांवरील हल्ले बंद करा, सुलेमान खानला न्याय मिळालाच पाहिजे, मंदिर, मस्जिद, विहारे यावर हल्ले करणे बंद करा, बौद्ध गया पुन्हा बौद्धांच्या ताब्यात द्या, दाढी टोपी बघून हल्ले करणाऱ्यांवर कारवाई करा, अल्पसंख्याकांना संरक्षण द्या, ये नहीं चलेगा इत्यादी घोषणांनी पैठण गेट दणाणून गेला होता. यावेळी ॲडव्होकेट अभय टाकसाळ, समाजवादी पार्टीचे वसीम खान, दलित पॅन्थरचे अजय बोर्डे, फिरोज खान पैलवान, जफर खान, फजूल रहमान, रफिक बख्श शेख, जुबेर शेख, मनीषा भोळे, अनिता हिवराळे, राजू हिवराळे, शालूबाई कांबळे, दीपाली दाभाडे, सुकन्या प्रधान, रंजना भालेराव, सुरेखा गवळी, पवन जाधव यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते.